आज इथे मी तिळगुळाच्या एकाच मिश्रणापासून मस्त अशी तिळगुळाची पोळी आणि तिळगुळाचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर होतात आणि एकाच मिश्रणापासून आपले दोन पदार्थ इथे बनवून तयार होतात. अतिशय पोळी देखील मस्त होते, खुसखुशीत होते, लाडू देखील अतिशय सुंदर होतात. तर जरूर करून बघा. आणि एकाच मिश्रणापासून हे दोन्ही पण पदार्थ कसे तयार करायचे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त मकर संक्रांती निमित्त एक गोडाचा पदार्थ करणार आहोत. पण हा गोडाचा पदार्थ आपण एका मिश्रणापासून करणार आहोत तिळगुळाचे लाडू आणि त्याच मिश्रणापासून करणार आहोत तिळगुळाची पोळी देखील. तर एकाच मिश्रणापासून दोन पदार्थ आज आपण तयार करणार आहोत आणि हे दोन्ही पण पदार्थ कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
आपण सुरुवात करूयात. तर गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आधी सुरुवातीला आपण मधलं स्टफिंग किंवा सारण तयार करून घेऊयात. तर त्याच्यामध्ये या पॅनमध्येच एक वाटी इथे मी गावरान तीळ घेतलेले आहेत. तुम्ही इथे पांढरे तीळ वापरले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि हे सतत ढवळत आपल्याला ना मंद आचेवरती छान हे तीळ छान तडतड किंवा चटचट उडेपर्यंत ना छानपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे. तर हे बघा, छान इथे तीळ चटचट उडतायत, बघू शकाल इथे तुम्ही, आवाज आवाज देखील येत असेल. बस एवढेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, ह्याच्यापेक्षा जास्ती तीळ भाजायचे नाही, नाहीतर मग लाडूला किंवा पोळीला देखील करपट वास लागण्याची शक्यता असते. तर आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. मस्त. आता सेम पॅनमध्ये एक वाटी तीळ घेतलेले होते, तर एकच वाटी इथे मी शेंगदाणे घेतेय आणि शेंगदाणे सुद्धा छानपैकी खरपूस होईपर्यंत, साल तडकेपर्यंत आपल्याला आणि डाग पडेपर्यंत छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे. तर हे बघा, छानपैकी साल तडकते, बघू शकाल इथे तुम्ही शेंगदाण्याचं, आणि इझिली ह्याच्यावरचं सालपट निघतंय किंवा टरफल निघतंय, म्हणजेच आपले शेंगदाणे छानपैकी भाजले गेलेले आहेत. आता गॅस मी इथे बंद करते आणि हे शेंगदाणे सुद्धा आपण गार करून घेऊयात आणि ह्याच्यावरचे टरफल देखील काढून घेऊयात. इकडे आपले शेंगदाणे आणि तीळ गार होत आहेत तोपर्यंत गुळपोळीसाठी लागणारे आपण कणिक मळून घेऊयात. तर इथे एका परातीमध्ये मी दीड वाटी साधारण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आपली गुळपोळी छान खुसखुशीत व्हावी म्हणून यामध्ये दोन टीस्पून यामध्ये मी डाळीचं पीठ घालतीये. त्यानंतर यामध्येच घालतीये चवीनुसार मीठ. हे मिक्स करून घेऊयात आधी आपण.
तर आता यामध्ये हे सगळं मिक्स करून झालं की इथे गॅसवरती एक छोटीशी कढई गरम व्हायला ठेवली आहे. यामध्ये साधारण एक ते दीड चमचा मी साजूक तूप घालून घेते आणि हे साजूक तूप आपल्याला मोहन म्हणून आपल्या कणकेमध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे आधी छान गरम करून घेऊयात. तर आता तूप इथे छानपैकी मस्त असं कडकडीत गरम झालं की आता गॅस मी बंद करते आणि हे मोहन आपल्याला आपल्या या कणकेमध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण तूप गरम आहे त्याच्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता असते. हे मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि हाताला सोसवायला लागलं की मग हे तूप छानपैकी या कणकेसोबत असं चोळून चोळून घ्यायचं. हे बघा, संपूर्ण कणकेला हे तूप किंवा हे मोहन छानपैकी कोट झालं पाहिजे, इतपत आपल्याला छानपैकी हे चोळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर ह्या कणकेला हे सगळं तूप छानपैकी हे बघा मी लावून घेतलेलं आहे आणि ह्याची जर मूठ वळली तर इझिली मूठ वळल्या जाते आणि जर हात लावला तर इझिली तुटते, म्हणजेच आपलं मोहन एकदम परफेक्ट पडलेलं आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण पोळीला जशी कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी घट्टसर आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. तर थोडं थोडं पाणी घालते आणि ह्याची कणिक मळून घेते. तर हे बघा छानपैकी हा गोळा इथे मी मळून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि खूप घट्ट पण करायचा नाही पुरीसारखा, नाही तर मग पोळी लाटताना त्याच्या कडा देखील फाटल्या जातात आणि सारण फुटून बाहेर देखील येऊ शकतं. म्हणून आपल्याला पोळीला जशी कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी आपल्याला घट्ट कणिक इथे मळून घ्यायची आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा गोळा झाकून ठेवूयात आपण आणि साधारण पंधरा मिनिटं तरी आपण हा रेस्ट करायला ठेवून देऊयात. तर आता इथे शेंगदाणे सुद्धा संपूर्णपणे गार केलेले आहेत आणि शक्य होतील तेवढे टरफल इथे देखील मी काढून घेतलेले आहेत. तर आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर यामध्ये हे शेंगदाणे आपण घालून घेऊयात आणि झाकण लावून छानपैकी पल्स मोडवरती आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत ह्याचा कूट तयार करून घ्यायचा आहे. तर इथे हे बघू शकाल इथे तुम्ही कूट छानपैकी मी असं बारीक करून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. तर आता कूट आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. तर हे तीळ घेतलेले आहेत भाजलेले, हे तीळ सुद्धा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आपण. संपूर्ण तीळ नाही घालत आहे मी, एक साधारण दोन चमचे तीळ तसेच ठेवतीये, म्हणजे लाडूमध्ये जेव्हा आपण घालणार आहोत तेव्हा ते दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात, म्हणून दोन चमचे तीळ बाजूला ठेवतीये. तर आता मिक्सरचं पल्स मोडवरतीच आपल्याला छानपैकी ह्याचं देखील कूट तयार करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, छानपैकी ह्याचा देखील मी छान कूट तयार करून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे एका कुंड्यामध्ये आपण किंवा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता यामध्येच हे जे आपण दाण्याचा कूट तयार करून घेतलेला होता, हा दाण्याचा कूट यामध्ये घालतीये आणि हे छान दोन्ही पण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव करून झालं की यामध्ये जो आपण बारीक चिरून घेतलेला गूळ आहे साधारण दोन वाट्या, तो घालतीये आणि हे संपूर्ण मिश्रण आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने मस्त. आता हे मिक्स करून झालं की परत आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण घालून आपल्याला छानपैकी दळून घ्यायचं आहे. आता घालतीये मी वेलची पूड, साधारण तीन ते चार हिरव्या वेलच्या इथे मी मधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या घालून घेतलेल्या आहेत. तर आता आपण झाकण लावूयात आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी हे मिक्सरला एकजीव करून घेतलेलं आहे आणि हे बघा लाडू वळला गेला ना, हे बघा लाडू जर तयार केला तर इझिली लाडू वळला जातोय. म्हणजेच आपला एका मिश्रणापासून ना गुळाची पोळी देखील होते आणि तिळगुळाचे लाडू देखील होतात. तर आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेतेय मिश्रण. तर हे बघा, संपूर्ण मिश्रण छान मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि अजिबातही एक थेंब सुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये तुपाची गरज पडलेली नाहीये. आता आता त्या मिश्रणामधून मी दोन भाग करून घेतलेले आहेत. हा एक भाग गुळपोळीसाठी किंवा तिळगुळाच्या पोळीसाठी ठेवलेला आहे आणि हा एक भाग लाडू तयार करण्यासाठी. तर लाडू तयार जे जे आपल्याला करायचे आहे त्यामध्ये हे बघा, हे भाजून घेतलेले जे तीळ बाजूला ठेवलेले होते हे तीळ यामध्ये घालून घ्यायचे. म्हणजे खाताना या तिळांची चव खूप छान लागते जेव्हा दाताखाली येतात तेव्हा. हे मिक्स करून घेऊयात आपण आणि आता ह्याचे लाडू वळून घेऊयात. हे बघा, इझिली ह्याचा लाडू छानपैकी असा वळला जातोय. तर आता हे बघा, एकसारखा करून घ्यायचा. तुम्हाला कितपत लहान हवेत मोठे हवेत त्या हिशोबाने करून घ्यायचे. मस्त. हे बघा, तर हा एक लाडू इथे बनवून तयार आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू इथे वळून तयार करते. तर इथे <clears throat> आपले तिळगुळाचे लाडू बनवून तयार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतायत, खमंग झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत. एक तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. हे बघा, मस्त आणि अतिशय मऊसूद झालेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता आपण तिळगुळाची पोळी कशी करायची ते बघून घेऊयात. तर आता इथे आपली कणिक देखील मळून तयार आहे, बघू शकाल इथे तुम्ही. साधारण पंधरा ते वीस मिनिटं रेस्ट करून घेतलेली आहे. तर यामधून एक गोळा घेऊयात. हा गोळा एकसारखा करून घ्यायचा हातावरती आणि ह्याचा देखील एक गोळा घेऊयात. जेवढा आपला कणकेचा गोळा आहे तेवढाच ह्या मिश्रणाचा देखील आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, एवढ्या आकाराचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता हा कणकेचा गोळा एकसारखा हातावर करून झाला की थोड्याशा सुक्या पिठामध्ये करून घ्यायचा, बुडवून घ्यायचा आणि ह्याची एक आपल्याला पारी तयार करून घ्यायची. मोदकाला जशी आपण पारी तयार करतो अगदी तशीच ही पारी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि मधले मधला जो भाग आहे थोडासा आपल्याला जाडसर ठेवायचा आहे, म्हणजे असं केल्याने तिळगुळ पोळी फुटून किंवा सारण मधलं फुटून बाहेर येत नाही. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता यामध्ये आपण हे जे आपलं सारणाचा गोळा आहे हा गोळा घालून घ्यायचा आणि हा थोडासा ना असा फोडून घ्यायचा आणि हा मध्ये एक जीव करून घ्यायचा. हे बघा असा फिरवून. आणि ह्या ज्या कडा आहेत ह्या सगळ्या अशा वरती आणून घ्यायच्या. हे बघा वरचं एक्सेस जे पीठ आहे, जास्तीचं कणिक आहे, हे आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि हे असं छानपैकी इथे सील करून घ्यायचं. हे बघा म्हणजे पोळी फुटत देखील नाही. हे सील करून झालं की हातावरती एकसारखं करून घ्यायचं, थोडंसं प्रेस करायचं म्हणजे सारण छान सगळीकडे पसरल्या देखील जातं. आणि थोडंसं आता सुक्या पिठामध्ये घोळवून घेऊयात आपण आणि परत हे थोडंसं एकसारखं पोळपाटावरती करून घ्यायचं म्हणजे सारण सगळीकडे पसरल्या जातं. आणि हलक्या हाताने आता ही पोळी आपल्याला छानपैकी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा पोळी छानपैकी इथे मी लाटून घेतलेली आहे, सारण सगळीकडे पसरलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता या तव्यामध्ये आणि तवा आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचा आहे, खूप हाय हीटवर गरम करायचा नाही गुळपोळी किंवा तिळगुळ पोळी भाजताना, फक्त गरम पाहिजे. आणि हाय हीटवर ही पोळी भाजायची नाही, ही पोळी नेहमी स्लो टू मीडियम हीटवरच आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर एक साइड सुरुवातीला मी शेकून घेतेय. तर हे बघा असे बुडबुडे यायला सुरुवात झाले, वरती दिसायला लागले की आपल्याला एक साइड पलटवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि गुळ पोळी कधी हाताने उलटवायची नाही, कारण गुळ असतो खूप गरम असतो, त्याच्यामुळे हाताला चटके बसू शकतात. तर आता एक साइड पलटवून झाली की यावरती छानपैकी असं मी तूप घालून घेतेय. आहा मस्त फुगतीये पोळी आपली, बघू शकाल इथे तुम्ही. आहा मस्त टम्म फुगलेली आहे पोळी, बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर फुगतीये, क्या बात आहे, जबरदस्त. आहा आता एक साइड ही शेकून झाली की साइड आपण ही पलटवून घेऊयात मस्त. साइडने सुद्धा तूप छानपैकी सोडून घेऊयात. आता ही पोळी छानपैकी दोन्ही साइडने खरपूस भाजून झाली की आपल्याला एका जाळीवरती ही पोळी आपल्याला काढून घ्यायची आहे.
मस्त. हे बघा, हे बघा, आता दोन्ही साईडनी शेकून झाली की आता आपण ही छानपैकी एका जाळीवरती अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घेऊयात, जेणेकरून ती सॉगी होणार नाही आणि तिला सगळीकडून हवा देखील लागल्या जाईल. मस्त. हे बघा, तर अशाच पद्धतीने सर्व तिळगुळाच्या पोळ्या इथे मी करून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही मस्त झालेले आहेत, खरपूस झालेले आहेत. गार करूनच गुळाची पोळी अतिशय सुंदर लागते. आणि ह्या पोळ्या आणि हे मस्त असे तिळगुळाचे लाडू. तर आज आपण इथे मस्त एकाच मिश्रणापासून दोन पदार्थ होणारे बघितलेले आहेत. एक आहे तिळगुळाची पोळी आणि दुसरे आहेत आपले तिळगुळाचे मस्त असे लाडू. तर जरूर करून बघा या पद्धतीने. ह्या ह्या एकाच मिश्रणामध्ये दोन्ही पण पदार्थ छान बनवून तयार होतात. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी पूर्वाज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.